ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री.राम मंदीर लोकार्पण सोहळ्यानिमित्त मिरजेत विविध कार्यक्रमाचं आयोजन. मोहन वनखंडे आणि समित कदम यांच्याकडून आयोजन. अयोध्या येथील श्री.राम मंदीर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने मिरज शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये श्रीराम भक्ती जागृत व्हावी, त्यांना अयोध्येची अनुभूती मिळावी, या निमित्ताने भाजपा आणि जनसुराज्य पक्षाच्या संयुक्त विद्यमाने प्रभू रामचंद्रांची भव्य रांगोळी, गीत रामायण, रामायणातील विविध पात्रांच्या आंतरशालेय वेशभूषा स्पर्धा, दीपोत्सव, महाआरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याची माहिती भाजपा मिरज विधानसभा प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे आणि जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी पत्रकारांना दिली.
बावीस जानेवारीला अयोध्येत श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. तेथे जाऊन रामलल्लांच्या दर्शनाचा लाभ घेणं शक्य नसल्याने शहरात गुरुवारी अठरा जानेवारीपासून चार दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या नव्वद फुटी रांगोळीचा समावेश आहे. यासाठी तीन टन रांगोळी, एकशे पन्नास किलो ब्राऊन पेपरचा वापर केला जाणार आहे. साठ बाय शंभर फूट आकार असलेल्या या रांगोळीतून दोनशे प्रकारच्या विविध छटा पाहावयास मिळणार आहेत. चाळीस फुटाचा श्रीरामाचा चेहरा असलेली ही रांगोळी प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी रेखाटली असल्याचे यावेळी वनखंडे आणि कदम यांनी सांगितले. सदर रांगोळीचे उद्घाटन गुरुवारी अठरा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते नितीन देशमुख यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. यानंतर मिरज शहरातील कारसेवकांना सन्मानित करण्यात येणार आहे. सायंकाळी गीत रामायण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून त्याचे उद्घाटनही डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते ऋषिकेश बोडस यांच्या उपस्थितीत आळतेकर हॉल येथे होणार आहे. शुक्रवारी सायंकाळी रामायणात रामायणातील विविध पात्रांच्या आंतरशालेय वेशभूषा स्पर्धा व दीपोत्सवाचंही आळतेकर हॉल येथे आयोजन करण्यात आलं आहे. तसेच साई नंदन कॉलनी श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा सायंकाळी लक्ष्मी मार्केट येथे महाराणा प्रताप चौकात महाआरती व फटाक्यांची आतिषबाजी आयोजित करण्यात आली आहे. बावीस जानेवारीला मुख्य दिवशी सकाळी सात ते बारा या कालावधीत श्री प्रभू रामचंद्रांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना, कलशारोहण समारंभ श्री विद्या नृसिंह सरस्वती शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर यांच्या उपस्थितीत, तर दुपारी राज्याचे कामगार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचा लाभ मिरज शहरासह जिल्ह्यातील नागरिकांनी घ्यावा असं आवाहन प्राध्यापक मोहन वनखंडे आणि समित कदम यांनी केलं.
आपल्या मिरज शहरामध्ये जो अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना बावीस तारखेला होणार आहे, त्याचा आनंदोत्सव आपण अठरा तारखेपासूनच साजरा करायला सुरुवात करतोय. त्याची सुरुवात आपल्या मिरजमध्ये आळतेकर हॉलमध्ये विश्वविख्यात रांगोळीकार आदम अली मुजावर यांच्या मार्फत आळतेकर हॉलमध्ये आपण भव्य दिव्य अशी प्रभू रामचंद्राची रांगोळी साकारतोय, त्याची सुरुवात झालेली आहे. आणि ती रांगोळी अठरा ते पंचवीस जानेवारीपर्यंत सर्व नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहे. त्याच दरम्यान अठरा तारखेला सायंकाळी सहा वाजता गीत रामायणाचे प्रमुख रचयिते गदी माडगुळकर यांचे चिरंजीव आनंद माडगुळकर यांचा गीत रामायणाचा कार्यक्रमही अठरा तारखेला सहा वाजता आळतेकर हॉलच्या भव्य अशा पटांगणावरती आम्ही आयोजित केलेला आहे. यामध्ये या कारसेवकांनी जो नव्वद ब्याण्णव सालामध्ये कारसेवा केली, त्यातले आपल्या मिरजमधले काही भूमिपुत्र आहेत, त्यांचा मान सन्मानही आम्ही माननीय माजी मंत्री डॉक्टर विनयजी कोरे साहेब यांच्या शुभ हस्ते आणि मिरजेतील नामवंत असे राजेशजी देशमाने आणि ऋषिकेशजी बोडस यांच्या उपस्थितीमध्ये या सर्वांचा सन्मान सोहळा आम्ही करतो आहोत. त्याचबरोबर एकोणीस तारखेला सर्व अशा मिरजमधील बालगोपाळांचा प्रभू रामचंद्राच्या वेशातील त्यांचे पात्र जे आहेत त्यांच्या या पोशाखांचा आंतरशालेय वेशभूषा स्पर्धा आणि दीपोत्सव हा एकोणीस तारखेला सायंकाळी सहा वाजता आळतेकर हॉलच्या या प्रांगणात आम्ही आयोजित केलेला आहे. याचबरोबर मिरजमध्ये आम्ही एकवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता सर्व पक्षीय सर्व नागरिकांच्या वतीनं कोणत्याही धर्म किंवा संघटनेच्या माध्यमातून न म्हणता सर्व पक्षीय आणि मिरजकर नागरिक जे प्रभू रामचंद्र प्रेमी आहेत यांच्या वतीनं खूप मोठी अशी महाआरतीचं नियोजन महाराणा प्रताप चौक लक्ष्मी मार्केट येथे एकवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता करतो आहोत. आणि सर्वच एक अयोध्येला मंदिर होतं आहे, आपल्याला अयोध्येला एकदाच कधी जायला मिळेल, पण मिरजेमध्ये आपण त्याच धर्तीवरती छोटं मंदिर साईनंदन कॉलनीमध्ये उभा करतोय, साकारतोय. त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहणाचा कार्यक्रम असा दोन दिवसाचा एकवीस आणि बावीस तारखेचा कार्यक्रम मिरजमध्ये आम्ही साईनंदन कॉलनीमध्ये आयोजित केलेला आहे. आणि या कलशारोहणाच्या कार्यक्रमासाठी आपल्या करवीर पीठाचे शंकराचार्य स्वामी विद्या नरसिंह सरस्वती हे उपस्थित राहणार आहेत. आमचं भाग्य आहे, त्यांचाही दर्शन सोहळा सर्व मिरजकरांना होणार आहे. तर या सर्व कार्यक्रमासाठी आणि त्यानंतर होणारी महाआरती बावीस तारखेला प्रभू रामचंद्राच्या अयोध्येत मोठी प्रतिष्ठापना झाल्यानंतर आणि मिरजेतली प्रतिष्ठापना झाल्यानंतर महाआरती सन्माननीय मिर या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे कामगार मंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन मिरजकर नागरिकांसाठी केलेलं आहे. या सर्व सोहळ्यामध्ये आनंदानं आणि भक्तिभावानं सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना आपल्यामार्फत नम्र असं आवाहन करतोय.
या बैठकीत बाबासाहेब आळतेकर, दिगंबर जाधव, सागर वनखंडे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.